नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं TrainLoversIM या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या Railway गाडीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत ती गाडी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई ते गोंदिया जंक्शन दरम्यान दररोज धावणारी एक सुपरफास्ट एक्सप्रेस आहे. मित्रांनो, ही जी गाडी आहे ही गाडी मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भातील Railway प्रेमींच्या मध्ये सर्वात जास्त आवडती Railway आहे. आणि मित्रांनो, ही गाडी आहे गाडी नंबर बारा एकशे पाच विदर्भ सुपरफास्ट एक्सप्रेस. तर मित्रांनो, याच गाडीबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक विनंती आहे, ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलंय त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
गाडी नंबर बारा एकशे पाच विदर्भ सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई ते गोंदिया जंक्शन दरम्यान धावणारी एक सुपरफास्ट एक्सप्रेस आहे. ही एक दररोज धावणारी गाडी आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईवरून ही गाडी दररोज संध्याकाळी सात वाजून पाच मिनिटांनी सुटते, तर गोंदिया जंक्शनला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजून पंधरा मिनिटांनी पोहोचते. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई ते गोंदिया हे नऊशे पासष्ट किलोमीटरचे अंतर ही गाडी सोळा तास दहा मिनिटांमध्ये पंचवीस हॉल्ट घेत पूर्ण करते. या दरम्यान या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी साठ किलोमीटर आहे. मित्रांनो, ही गाडी सर्वप्रथम दोन मे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी सुरू करण्यात आली. आता मित्रांनो, या गाडीच्या कोचेसबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला L H B type rake जोडण्यात येतात. एकूण बावीस कोचची ही गाडी आहे. या गाडीमध्ये पॅन्ट्री कार अवेलेबल नाही, पण ऑनबोर्ड केटरिंग, ई केटरिंग अशा सुविधा उपलब्ध आहेत. मुंबई ते गोंदिया दरम्यान या गाडीला कल्याण लोकोशेडचा डब्ल्यू ए पी सेवन किंवा अजनी लोकोशेडचा डब्ल्यू ए पी सेवन हा लोकोमोटिव्ह जोडण्यात येतो. मित्रांनो, आता या गाडीच्या तिकीट दराबद्दल सांगायचं झाल्यास मुंबई ते गोंदिया दरम्यान या गाडीचे तिकीट दर स्लीपरसाठी चारशे पंच्याऐंशी रुपये, थर्ड ए सीसाठी बाराशे ऐंशी रुपये, सेकंड ए सीसाठी अठराशे पस्तीस रुपये, तर फर्स्ट ए सीसाठी एकतीसशे वीस रुपये आहे. आणि मित्रांनो, जनरल कोचचे तिकीट हे दोनशे त्रेसष्ट रुपये आहे. आता आपण मित्रांनो ह्या गाडीचे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई ते गोंदिया जंक्शन दरम्यान रेल्वेची वेळ आणि Railway स्टेशनची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. ही गाडी दररोज संध्याकाळी सात वाजून पाच मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईवरून सोडते, तर दादर सेंट्रलला ही गाडी संध्याकाळी सात वाजून सतरा मिनिटांनी पोहोचते. या ठिकाणी तीन मिनिटात हॉल्ट घेऊन सात वाजून वीस मिनिटांनी गाडी दादर सेंट्रलवरून पुढे ठाणेसाठी निघते. संध्याकाळी सात वाजून त्रेचाळीस मिनिटांनी ही गाडी ठाणेला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला दोन मिनिटाचा हॉल्ट आहे. दोन मिनिटाचा हॉल्ट घेऊन सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ही गाडी ठाणेवरून पुढे कल्याण जंक्शनसाठी निघते.
रात्री आठ वाजून चार मिनिटांनी गाडी कल्याण जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला तीन मिनिटाचा हॉल्ट आहे. तीन मिनिटाचा हॉल्ट घेऊन रात्री आठ वाजून सात मिनिटांनी गाडी कल्याण जंक्शनवरून पुढे इगतपुरीसाठी निघते. रात्री नऊ वाजून तीस मिनिटांनी गाडी इगतपुरीला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन रात्री नऊ वाजून पस्तीस मिनिटांनी गाडी इगतपुरीवरून पुढे नाशिक रोडसाठी निघते. रात्री दहा वाजून बावीस मिनिटांनी गाडी नाशिक रोडला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला तीन मिनिटाचा हॉल्ट आहे. तीन मिनिटाचा हॉल्ट घेऊन दहा वाजून पंचवीस मिनिटांनी गाडी नाशिक रोडवरून पुढे मनमाड जंक्शनसाठी निघते. रात्री अकरा वाजून तेवीस मिनिटांनी गाडी मनमाड जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला दोन मिनिटाचा हॉल्ट आहे. दोन मिनिटाचा हॉल्ट घेऊन रात्री अकरा वाजून पंचवीस मिनिटांनी गाडी मनमाड जंक्शनवरून आपला पुढचा प्रवास सुरू करते. पुढच्या प्रवासामध्ये रात्री बारा वाजून तेरा मिनिटांनी गाडी चाळीसगाव जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला दोन मिनिटाचा हॉल्ट आहे. दोन मिनिटाचा हॉल्ट घेऊन बारा वाजून पंधरा मिनिटांनी गाडी चाळीसगाव जंक्शनवरून आपला पुढचा प्रवास सुरू करते. मध्यरात्री एक वाजून तेवीस मिनिटांनी गाडी जळगाव जंक्शनला पोहोचते. जळगाव जंक्शनवरती या गाडीला दोन मिनिटाचा हॉल्ट आहे. दोन मिनिटाचा हॉल्ट घेऊन एक वाजून पंचवीस मिनिटांनी गाडी जळगाव जंक्शनवरून पुढे भुसावळ जंक्शनसाठी निघते. मध्यरात्री दोन वाजता ही गाडी भुसावळ जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन दोन वाजून पाच मिनिटांनी गाडी भुसावळ जंक्शनवरून आपला पुढचा प्रवास सुरू करते. आपल्या पुढच्या प्रवासामध्ये मध्यरात्री दोन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी मलकापूर, तीन वाजून दहा मिनिटांनी नांदुरा असे स्टॉप घेत मध्यरात्री तीन वाजून अडतीस मिनिटांनी गाडी शेगावला पोहोचते. शेगाव Railway स्टेशनवरती या गाडीला दोन मिनिटाचा हॉल्ट आहे. दोन मिनिटाचा हॉल्ट घेऊन तीन वाजून चाळीस मिनिटांनी गाडी शेगाववरून पुढे अकोला जंक्शनसाठी निघते. पहाटे चार वाजून पंधरा मिनिटांनी गाडी अकोला जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन चार वाजून वीस मिनिटांनी गाडी अकोला जंक्शनवरून पुढे मूर्तिजापूर जंक्शनसाठी निघते. पहाटे चार वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी गाडी मूर्तिजापूर जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला दोन मिनिटाचा हॉल्ट आहे. दोन मिनिटाचा हॉल्ट घेऊन चार वाजून पन्नास मिनिटांनी गाडी मूर्तिजापूर जंक्शनवरून पुढे बडनेरा जंक्शनसाठी निघते. पहाटे पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी गाडी बडनेरा जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन पाच वाजून पन्नास मिनिटांनी गाडी बडनेरा जंक्शनवरून आपला पुढचा प्रवास सुरू करते. पुढच्या प्रवासात सकाळी सहा वाजून तेरा मिनिटांनी चांदूर, सहा वाजून तीस मिनिटांनी धामणगाव, सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी पुलगाव असे स्टॉप करत सकाळी सात वाजून बारा मिनिटांनी गाडी वर्धा जंक्शनला पोहोचते. वर्धा जंक्शनवरती या गाडीला तीन मिनिटाचा हॉल्ट आहे. तीन मिनिटाचा हॉल्ट घेऊन सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी गाडी वर्धा जंक्शनवरून आपला पुढचा प्रवास सुरू करते.
सकाळी आठ वाजून बावीस मिनिटांनी गाडी अजनीला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला दोन मिनिटाचा हॉल्ट आहे. दोन मिनिटाचा हॉल्ट घेऊन आठ वाजून चोवीस मिनिटांनी गाडी अजनीवरून पुढे नागपूर जंक्शनसाठी निघते. सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी गाडी नागपूर जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे.
पाच मिनिटात हॉल्ट घेऊन सकाळी नऊ वाजता ही गाडी नागपूर जंक्शनवरून आपला पुढचा प्रवास सुरू करते. पुढच्या प्रवासामध्ये सकाळी नऊ वाजून बावीस मिनिटांनी कामठी, सकाळी नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी भंडारा रोड, दहा वाजून सोळा मिनिटांनी तुमसर रोड जंक्शन, दहा वाजून चौतीस मिनिटांनी तिरोरा असे स्टॉप करत शेवटी अकरा वाजून पंधरा मिनिटांनी गाडी गोंदिया जंक्शनला पोहोचते.
तर मित्रांनो, ही होती गाडी नंबर बारा एकशे पाच छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई ते गोंदिया जंक्शन दरम्यान धावणारी विदर्भ सुपरफास्ट एक्सप्रेस या Railway गाडीची सविस्तर माहिती. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.